आणि ही जी मूर्ती आहे समोर दिसते तुम्हाला, स्वामींच्या रूपात आहे. एवढी सुंदर वाटते ना, आणि काकांनी बरोबर ठेवली आहे. खूप सुंदर मूर्ती आहे ही. 2 फुटाची मूर्ती आहे.
हो.
सुंदर सुबक असं काम झालेलं आहे. डोळे रेखीव करायचं फक्त छोटं मोठं काम आहे ते राहिलं आहे.
चॉईस कलर लागतो आणि ते चॉईस केल्याशिवाय मी पेंटिंग करत नाही.
बरोबर. पेंटिंग करत नाही, चॉईस पेंटिंग करत नाही.
जोपर्यंत बुकिंग करत नाही, तो चॉईस कलर सांगत नाही, तोपर्यंत पेंटिंग करत नाही.
हा जो चॉईस कलर हवा आहे तो वेदांत आर्ट्समध्ये फक्त आणि फक्त तुम्हाला वेदांत आर्ट्समध्ये करून दिला जातो.
आलोय गणपती बघायला. हे बघा, तुम्ही बघू शकता तिथे असे सुंदर सुंदर गणपती ठेवले आणि इथे आमचा पण गणपती आहे आणि माझ्यासोबत गणपती बघायला हा मामा आलेला आहे.
नमस्कार मित्रांनो, मी हरेश बाणे HB Sunday या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. भरपूर दिवस झाले आपले व्हिडिओ येत नव्हते, तर त्याच्यामागे पण काही कारणं होती. पण आज आपण परत 2 महिन्यांनी सुरुवात करतोय नवीन व्हिडिओला. तर गणपतीचा गणेशोत्सव सण आपला जवळ आला आहे. आपल्या सगळ्यांचा आवडता सण म्हणजे गणेशोत्सव, तो जवळ आला आहे. त्यासाठी आपण दरवर्षीप्रमाणे वेदांत आर्ट्समध्ये आलो आहे आणि आपली पण गणेशाची मूर्ती इकडे बुक केलेली आहे. स्वरा माझ्याबरोबर आली आहे. तर स्वराने पण, स्वरा बघितली तू मूर्ती?
हा.
तर आपली पण मूर्ती इकडे बुक केलेली आहे. ती मूर्ती पण बघायचं काम होतं आणि त्यानिमित्ताने आपण वेदांत आर्ट्समध्ये काय कोणत्या कोणत्या प्रकारच्या मूर्ती आल्या आहेत आणि आपला सण ह्या वर्षीचा सण आपल्या बजेटमध्ये होतोय का नाही ते पण आपण हे बघण्यासाठी इथे आलो आहे. तर नक्कीच व्हिडिओला पूर्ण बघा आणि कोणत्या कोणत्या प्रकारच्या मूर्त्या आल्या आहेत आणि अंदाजे काय काय त्यांची किंमत असेल ते मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नक्कीच व्हिडिओला पूर्ण बघा. तर मित्रांनो, आपण दिव्याला वेदांत आर्ट्समध्ये आलो आहे. दिव्यातील सगळ्यात जुनं हे गणेश कला केंद्र आहे. तर आपल्याबरोबर त्यांचे मालक आहेत स्वतः आपल्याबरोबर. विजय सर, काय म्हणाल? पहिलं तर तुमचं पूर्ण नाव.
माझं नाव विजय मनोहर कवटकर.
हां,
गेली 10 ते 15 वर्षे आज दिव्यामध्ये माझा कारखाना आहे वेदांत आर्ट या नावाने.
ओके.
तर
तर
दिव्यातील लोकांनी वेदांत आर्टवरती ज्या माझे जे पेंटिंग आहे ते खरोखर त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आकर्षक आहेत, म्हणून आज माझ्याकडे बुकिंग जास्त आहे.
जास्त आहे त्या मानाने. आणि आता सध्या आपल्याकडे किती मूर्ती असतील आपल्याकडे?
हो हो. आता जवळजवळ 200च्या आसपास मूर्त्या. हो हो.
200च्या आसपास मूर्ती आहेत. आणि काय फुटापासून काय फुटापर्यंत मूर्ती आपण ठेवतो?
6 इंचापासून ते 10 फुटापर्यंत आहेत.
10 फुटापर्यंत आपण मूर्ती ठेवतो.
हो हो हो.
तर बघा, एक एक जसं जसं आहे ना व्हिडिओच्या हळूहळू आपण हे घेऊया. तर वेदांत आर्ट्स आहे, सर आपल्याबरोबर स्वतः आहेत, ते पूर्ण माहिती देतील.
एक आहे.
तर 6 इंचापासून पुढे 10 फुटापर्यंत आपण ह्या मूर्त्या इकडे वेदांत आर्ट्समध्ये तुम्हाला अवेलेबल होतील. तर आपण हळूहळू पूर्ण बघूया. हे बघा, इथूनच सुरुवात करूया. ही बघा पहिली मूर्ती.
तर किती फुटाची आहे काका अंदाजे?
ही 2 फूट आहे.
2 फुटाची मूर्ती आहे.
हो.
सुंदर सुबेग असं काम झालेलं आहे. डोळे रेखीव करायचं फक्त छोटं मोठं काम आहे ते राहिलं आहे. वेदांत आर्ट्सची स्पेशालिटी म्हणजे सर, जसं तुम्हाला म्हणजे कस्टमरला जसे कलर हवे असेल तर चॉईस कलर तुम्ही करून देता.
हां. तर आता कसं एवढ्या वर्षापासून माझ्याकडे जे बुकिंग होतं ते प्रत्येक मूर्तिकार म्हणजे गिरायकाला चॉईस कलर लागतो आणि ते चॉईस केल्याशिवाय मी पेंटिंग करत नाही.
बरोबर. पेंटिंग करत नाही, तर चॉईस पेंटिंग करत नाही.
जोपर्यंत बुकिंग करत नाही, तो चॉईस कलर सांगत नाही, तोपर्यंत पेंटिंग करत नाही.
तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे आहे. तुम्हाला जो चॉईस कलर हवा आहे, तुम्हाला जी मूर्ती हवी आहे, ज्या प्रकारची हवी आहे आणि तुम्हाला जो चॉईस कलर हवा आहे तो वेदांत आर्ट्समध्ये फक्त आणि फक्त तुम्हाला वेदांत आर्ट्समध्ये करून दिला जातो. तर अशा प्रकारे ही मूर्ती आहे. तर अंदाजे काय असेल ह्याची?
तरी आता याची 4.5 पर्यंत.
4.5पर्यंत किंमत आहे. ही जी किंमत सांगतोय ना मित्रांनो, ही मी तुम्हाला अंदाजे किंमत सांगतोय. ॲक्च्युअल जे किंमत असेल ती मी इकडे सरांचा कॉन्टॅक्ट नंबर, इकडचा पूर्ण ॲड्रेस देणार आहे. तुम्हाला कसली चौकशी करायची असेल तर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता किंवा कॉल करून पण यांना इन्क्वायरी करू शकता किंवा स्वतः तुम्ही व्हिजिट कराल तर जेवढं शक्य होईल तेवढी चांगली माहिती तुम्हाला इथे मिळेल. ते बघा अशा प्रकारे. आता एकदा मी फक्त व्ह्यू दाखवतो बघा.
या पूर्ण रेडी आहेत, या सर्व रेडी आहेत.
अच्छा, ओके,
हे सर्व हे असं आहे, सर्व अजून काम बाकी आहे, नॉर्मली केलेलं आहे असं आहे.
हां, हे बघा, ही पण 2-2.5 फुटाची आहे ना?
हो, 2 2.25 फूट आहे.
2.25 फुटाची मूर्ती आहे. ही बघा, मग 2 फूट आहे अशा प्रकारे.
ही 2 फूट आहे.
हे बघा सुंदर. हे बघा, हे इकडे आहे. ही 1.25, एक 1.5 फूट, 1.5 फूट.
या नाही, 1.5 फूट 18 इंच आहे.
हे बघा 1.5 फुटाची आहे. ह्याचं काय असेल?
याचं जवळजवळ 2.5-3, जसं वर्क असेल तसं.
2.5-3 हजारापर्यंत जसं काम असेल, ज्वेलरी वगैरे जसं काय.
हो हो.
बाकी आपण ज्वेलरी वगैरेचं काय काम करून देतो का? जसं काय
नाही, ज्वेलरी जर पार्टीची जशी चॉईस असेल तशी.
तर ज्वेलरी वगैरेचं पण काम आपण करून देतो.
हो हो. हे सर्व इकडे रेडी झालेले आहेत.
हे बघा अशा प्रकारे रेडी झालेले आहेत. आणि तुम्हाला एक दाखवतो, हे बघा, जर आता हे पूर्ण तुम्ही बघत असाल तर नाव लिहिलं आहे बुकिंग करणाऱ्याचं, कुठे आहे, काय आहे आणि त्यांनी काय काम सांगितलं आहे. तर अशा प्रकारे प्रत्येक जी गोष्ट आहे ना ती नोंद करून दिली जाते. तुम्ही ती बुकिंग केल्यानंतर तुमचं जे काय काम आहे ना तिकडे नोंद केलं जातं आणि तशा प्रकारे तुम्हाला ती मूर्ती अवेलेबल करून दिली जाते. हे बघा अशा प्रकारे आहे. तर हे सगळे बुकिंग झालेले आहेत आणि हे करून ठेवलेले आहे. काहींचं काम बाकी आहे. हे बघा आता ही मोठी मूर्ती.
नाही, ते टोटल फिनिश झालेलं आहे. हे यांचं काम बाकी आहे.
तर अशा प्रकारे बघा मोठ्या मूर्त्या पण आहेत. हे बघा आता लहान मूर्त्या म्हणाला तर हे बघा जसं काका बोललेले 6 इंचापासून. ही 6 इंच 8 इंच, 6 इंच आहे बघा, 6 इंच आहे, ही 8 इंच आहे.
6, हो, 6 इंच आहे, 8 इंच आहे, 10 इंच आहे.
अशा प्रकारे हे बघा, हे बघा ही लालबागच्या राजाच्या ह्याच्यात छोटी मूर्ती आहे 1.5 फुटाची. हे तर अशा प्रकारे आहे. हे तर स्वरा आली आहे. स्वरा, बघितली मूर्ती?
हां.
तर स्वराची पण इकडे मूर्ती बुक केली आहे आणि व्हिडिओच्या शेवटी नक्की बघा, स्वराने एक छोटासा ब्लॉग ह्याच्या अगोदर शूट केला आहे, तो पण मी व्हिडिओच्या शेवटी टाकणार आहे. स्वराची पण प्रॅक्टिस आपण करून घेतो आहे. तर अशा प्रकारे आहे. तर व्हिडिओचा एंड नक्की बघा, स्वरा तुम्हाला तिकडे इंट्रोड्यूस करून देणार आहे. हे बघा, हे असे आहेत एक सुंदर मूर्ती. हे बघा इकडे आता विठ्ठल, हे बघा मस्त विठ्ठलाची खूप सुंदर मूर्ती आहे काका. याचं काय 2-2.5 फुटाची आहे?
नाही, 2 फूट आहे.
2 फूट आहे. आणि ह्याचे किती?
अजून त्याचं काम बाकी आहे थोडं.
अच्छा, बाकी हे वगैरे येणार आहे.
बाकी आहे काम साईडचं सोनेरी वगैरे सगळं.
चालेल, ठीक आहे, ठीक आहे. याची किती जाईल साधारण किंमत?
तेवढी 4, 4.5 पर्यंत.
4.5, 4.5, 2-2.5 फुट
हो, वर जर डायमंड वर्क केलं तर त्याचं एक्स्ट्रा होतं.
वर त्याच्यावर एक्स्ट्रा वर. हे बघा, 4-4.5पर्यंत जाईल. डायमंड वर्क वगैरे जर वेगळं काही या मूर्तीला करून हवं आहे तर त्याचे वेगळे चार्जेस असतील. चार्जेस जे काय असतील ना तुम्ही व्हॉट्सअप करू शकता किंवा डायरेक्ट कॉल करून पण विचारू शकता. हे बघा अशा प्रकारे आहे. आता ह्या सगळ्याच्या मागे एक मूर्ती मी तुम्हाला दाखवतो. हे बघा सुंदर. मी वर आलेलो. ॲक्च्युली हे काकांचं जे वर्कशॉप आहे हे फर्स्ट फ्लोअरला आहे, म्हणजे वर पहिल्या माळ्यावर त्यांनी हे ठेवलेलं आहे. आणि ही जी मूर्ती आहे समोर दिसते तुम्हाला, स्वामींच्या रूपात आहे. एवढी सुंदर वाटते आहे ना, आणि काकांनी बरोबर ठेवली आहे. खूप सुंदर मूर्ती आहे ही. हे बघा काका, ह्याचं काय आहे स्पेशली आपण ऑर्डर घेतलेली आहे कोणाची की म्हणजे ह्या स्वरूपात हवी आहे?
हां, ऑर्डर बुकिंग. हो हो.
तर मित्रांनो बघा, तुम्हाला कोणत्या स्वरूपात जर मूर्ती हवी असेल, तुम्हाला कोणत्या स्वरूपात, तुम्हाला जर कोणत्या देवाच्या रूपात मूर्ती करून हवी असेल गणेशाची, तर ती पण आपण इकडे स्वीकारतो. फक्त ते किती दिवस अगोदर आपल्याला सांगावं लागेल?
कमीत कमी लवकर आता सध्या या वेळेला जरा प्रॉब्लेम आहे, नाहीतर एक एप्रिलपासूनच बुकिंग चालू असते.
आता तर खूप वेळ झाला आहे कारण बुकिंग चालू आहे. जर तुम्हाला कोणत्या ह्याची सांगायची असेल तर ह्याची साधारण काय असेल?
एप्रिल, हो, एप्रिलपासून चालू असते. त्याची तर 2, 2.25 फूट आहे ती.
हां, तर ते 4-4.5 हजारपर्यंत
4, 4.5, 4.5 पर्यंत.
अशा प्रकारे आहेत. तर मित्रांनो फक्त एकदा आता मी काय काय मूर्ती आहेत ना, काय कोणत्या कशा प्रकारच्या आहेत त्या तुम्हाला मी एकदा फक्त कॅमेरा समोर घेऊन जाऊन दाखवतोय. हे बघा, आणि ह्या मूर्त्यांचं काहींचं असं बुकिंग झालेलं आहे. आता तुम्ही जर बघाल ना इकडे तर ही बुकिंग झालेली आहे. फक्त त्या जे कस्टमर आहेत त्यांचा कलर चॉईस पेंटिंग आहे म्हणून ह्या मूर्त्या आता काम करायच्या, याच्यावर कलर हे करायची बाकी आहे.
हां,
बाकी ह्या जे बुकिंग आहे ते बुकिंग ऑलमोस्ट झालेले आहेत. बुकिंग आपल्या 70 ते 80% झालं.
ही आता साताऱ्याला बुकिंग जाणार आपली मूर्ती.
मुंबईवरून साताऱ्याला जाणार आहे.
साताऱ्याला जाणार आहे.
ते बघा, ही साताऱ्याला जाणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो बघा, आता इकडून मुंबईतून साताऱ्याला मूर्ती जाणार आहे, तर काय प्रकारे यांची कला आहे आणि काय म्हणजे ही कला जपतायत हे. दिव्यातलं हे खूप जुनं वेदांत आर्ट्स म्हणाल तर खूप जुनं हे कला केंद्र आहे. तर नक्कीच कधीतरी इकडे याल तर व्हिजिट करा. आता साधारण आपली ऑलमोस्ट सगळी बुकिंग झालेली आहे, 60-70%, थोडं 70% झालेली आहे.
हो हो, 70% बुकिंग झालेली. हो.
तर मित्रांनो 70% बुकिंग झालेली आहे.
तर अशा प्रकारे 30% जे काय बुकिंग पेंडिंग आहे. तर काका असं कसं असेल बुकिंग अमाऊंट काय आहे? म्हणजे मूर्तीच्या साधारण जे काय असेल ते 1001 रुपये देऊन
हां, नाही तसं नाही. काय काय लोक नुसती बुकिंग करून निघून जातात.
तरी आपण ॲक्सेप्ट करतोय.
हो हो, कारण जुनी कस्टमर आहेत ना आपले, जे सुरुवात केल्यापासून जे कस्टमर आहेत ते येतात ना.
बरोबर आहे, जे काय त्यांच्यावर विश्वास ठेवून आपण बरं
विश्वास आहे ते आपल्या विश्वासाने, त्यांना माहिती आहे की ते आपल्याला योग्य ते काम करून मिळणार.
कॉन्टॅक्ट करून
किंवा मेन म्हणजे फिनिशिंगचं काम, जे कलर कॉम्बिनेशन आणि फिनिशिंग. आता या मूर्तीच्या फिनिशिंग आहे, या फिनिशिंग एकदम म्हणजे आम्ही मार्च एप्रिलपासूनच काम चालू असतं आमचं.
चालू करतो.
हां,
ठीक आहे. आणि इकडे यायचं असेल तर कसं यायचं दिव्या आता तुमचं
इथे यायचं असेल तर इथे आता BR नगर सांगायचं. BR नगरमध्ये वेदांत आर्ट म्हणून कोणाला, ऑक्सफोर्ड स्कूलच्या बाजूला.
कोणाला विचारलं तरी एकदा फक्त तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगून द्याल का? मी तर स्क्रीनवर शेअर करणारच एकदा तुम्ही.
हो, माझा नंबर आहे 9664762958 आणि दुसरा आहे 9678216712.
ओके. बघा मित्रांनो, हे जे दोन्ही कॉन्टॅक्ट नंबर काकांनी दिले आहेत मी स्क्रीनवर पण देणार आहे. तुम्हाला काही इन्क्वायरी करायची असेल तर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता किंवा कॉल पण करू शकता. आणि त्याच्याचबरोबर तुम्ही इकडे व्हिजिट करू शकता. शक्यतो शनिवार रविवारी थोडी जास्त गर्दी असते, तर वेळ बघून जसं काय असेल तशी बुकिंगला या. सोमवार ते शुक्रवार आलात तर तुम्हाला काका जास्तीत जास्त माहिती देऊ शकतात किंवा जास्तीत जास्त तुम्हाला हे करू शकतात. बाकी कसं असतं, शनिवार रविवार थोडा कामाचा दिवस असतो आणि सण पण आपला जवळ आला आहे, त्यामुळे नक्कीच वेदांत आर्ट्सला तुम्ही व्हिजिट करा. आता एक सुंदर हे बघा, सुंदर मूर्ती दाखवतो तुम्हाला. विठ्ठल बघितला, आता हे बघा, ही पण बघा मस्त छान. तर आता स्वराची एक मूर्ती दाखवूया. स्वरा कुठे आहे तुझं, कुठे ठेवली आहे? तर स्वराची मूर्ती बघूया. स्वरा त्याच एक्साइटमेंटमध्ये इकडे आलेली की मूर्ती बुकिंग केलेली आहे, म्हणूनच आजचा हा व्हिडिओ शक्य होतोय. तर ही बघा, तर अजून आम्ही कलर जो आहे तो अजून सांगितलेला नाही आहे, तर एकदा घरी जाऊन आता डिसाईड करू. तर ही बघा, आपण ही मूर्ती यावर्षी सिंहासनावर आजमान अशी ही मूर्ती छान सुंदर मूर्ती आपण हे केलेली आहे. तर स्वरा बघू आता घरी जाऊन काय कलर डिसाईड करते त्याच्यावर आहे. तर नक्कीच मित्रांनो, जेवढं शक्य होईल तेवढं मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. हा कसा होता, थोडा धावता व्हिडिओ झालेला आहे. पुन्हा एकदा मी काका नक्कीच पुन्हा एकदा येईन तेव्हा आपण हे करूया.
हो हो,
आत्ता मी जेवढं शक्य असेल तेवढी माहिती तुम्हाला दिलेली आहे मित्रांनो, तर नक्कीच वेदांत आर्ट्सला एकदा व्हिजिट करा. तर आजचा हा व्हिडिओ आपण
आणि माझं एक शॉप ओपन केलेलं आहे आपल्या ह्याला गणेश गल्ली, गणेश नगरला.
आपण अजून एक हे ओपन केलेलं आहे.
हो, नवीन केलं आहे तिकडे.
ठीक आहे, नक्कीच. नक्कीच मित्रांनो, काकांनी अजून एक मराठी माणूस म्हणून आत्मीयतेने सांगतोय, काकांनी अजून एक शॉप ओपन केलेलं आहे. तिकडे पण आपण नेक्स्ट व्हिडिओ ह्याच्या पुढचा जो रविवार येईल तेव्हा आपण जाऊया, इकडे पण येऊया. तर आजचा हा व्हिडिओ नक्कीच वेदांतला व्हिजिट करा. आजचा हा व्हिडिओ आपण इथेच संपवूया. चला मग भेटूया पुढच्या रविवारी पुन्हा एकदा काकांकडे आणि काकांचं जे नवीन शॉप आहे ते पण मी दाखवेन तुम्हाला.
हॅलो फ्रेंड्स, माझं नाव स्वरा सोलकर आणि आज आम्ही आलो आहे गणपती बघायला. हे बघा, तुम्ही बघू शकता तिथे असे सुंदर सुंदर गणपती ठेवले आहेत आणि इथे आमचा पण गणपती आहे आणि माझ्यासोबत गणपती बघायला हा मामा आलेला आहे.
हाय.
हे बघा, आता मी तुम्हाला आमचा गणपती दाखवते. हा आहे आमचा गणपती. हे बघा, हा आमचा गणपती आहे. अजून याला कलर नाही केलाय, आता याला कलर करणार आहे. बघा, आमचं नाव पण लिहिलंय आणि ह्याच्या टाईपमध्ये दुसरा पण गणपती आहे, तो मी तुम्हाला दाखवते. चला, हा बघा, त्या आमच्या गणपतीच्या टाईपमध्ये दुसरा गणपती आहे, ज्याला कलर पण केलेला असा एकदम छान दिसतोय. आणि इथे अजून खूप गणपती आहे, तुम्हाला मी दाखवते. हा बघा, एकदम चांगला असा गणपती आहे हा. आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंतसाठी बाय.